Thank you. थांबा थांबा, काढतो 10 शिल्लक. शिल्लक काय काढतो म्हटलं.
तुमचा गुलाबी घेऊन टाका एक सेल्फी मध्ये. हा.
काय सांगणार दादा, तुम्ही आज जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे?
आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना आज आम्ही निवेदन दिलं. मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून आज जळगाव जिल्ह्यातील आमचे संपूर्ण 25,000 कर्मचारी बांधव आमच्या ज्या काही गेल्या 10 ते 15 वर्षापासून ज्या प्रलंबित मागण्या आहेत, त्या मागण्या मंजूर करण्यासाठी आजचा हा आमचा धरणे आंदोलनाचा पहिला दिवस होता. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये दुपारी जी जेवणाची वेळ असते 2 ते 2:30 वाजेपर्यंत, या कालावधीमध्ये आम्ही आमचं मागण्यांचं निवेदन आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. आमच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी, त्यात सगळ्यात म्हणजे सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजना ही अंमलात आणली गेली पाहिजे. त्यानंतर जो 353 जो कायदा आहे, ज्याला नॉन बिलेबल केलेला आहे, त्या याच्यामध्ये सुधारणा करण्यात यावी. त्यानंतर वर्ग 3 वर्ग 4 कर्मचारी बांधवांच्या जे काही अनुकंपांच्या बऱ्याचशा आमच्या पोस्टिंग खाली आहेत, रिक्त आहेत, तो अनुशेष भरला गेला पाहिजे. कारण तसं पाहिलं तर आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान 4 लाख 3.5 लाख कर्मचारी बांधवांचा अनुशेष हा शिल्लक आहे आणि हा अनुशेष शिल्लक असल्याकारणाने कर्मचाऱ्यांना काम करत असताना अतिरिक्त कामाचा जो बोझा येत आहे तोही खूप म्हणजे अडचणीचा मुद्दा आहे. त्यानंतर एक कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाशी निगडीत जो विषय आहे तो म्हणजे कॅशलेस सुविधा आम्हाला हवी आहे. कुठल्याही अनावधानाने कुठला ॲक्सिडेंट झाला आणि सर्वसामान्य कर्मचाऱ्यांच्या जवळ आर्थिक रसद ही खूप कमी असते आणि कॅशलेस सुविधा असली की त्या बाबतीत कर्मचारी कुटुंब एक सेफर झोनमध्ये येण्याचं काम करत असते आणि त्याच्यातून बाहेर निघताना आम्हाला मार्ग मिळत असतो. त्यानंतर सर्व संवर्गातील जे रिक्त पद आहेत बऱ्याच वर्षापासूनचे, ती पेंडिंग आहे. आठवा वेतन आयोगाच्या बाबतीत संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचे जे 18 लाख कर्मचारी बांधव आहेत ते शासनाकडे मोठ्या आशेने आतुरतेने एक समिती गठीत केली गेली पाहिजे, त्या अनुषंगाने आम्ही वाट पाहत आहोत. कारण आंध्र प्रदेश असेल, तेलंगणा असेल आणि कर्नाटक या राज्यांमध्ये आठवा वेतन आयोगाची पुनर्स्थापन करण्यासाठी समिती गठीत करण्यात आलेली आहे. परंतु जळगाव सॉरी महाराष्ट्र शासन आपलं जे आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो, इथे महाराष्ट्रातील सर्व संत महापुरुष जन्माला आलेले आहे. महाराष्ट्राच्या प्रशासनामध्ये महाराष्ट्राच्या प्रशासनाचा आदर्श हा संपूर्ण देशामध्ये घेतला जातो. आणि याच महाराष्ट्रामध्ये जर कर्मचाऱ्यांच्या या महत्त्वाच्या मागण्या, ज्याच्यावर पूर्ण प्रशासन चालत असतं, पूर्ण देशाची राज्याची जडणघडण याच्यातून घडत असते आणि तिथेच जर महत्त्वाचा जो हाका आहे, गाळा आहे आमचा कर्मचारी बांधवांचा, त्या कर्मचारी बांधवांच्या मागण्या जर मंजूर होत नसतील तर कुठेतरी कार्यप्रणालीमध्ये कुठेतरी उणीवता राहत असते. तर मग मागणी आहे.
पुढचं पाऊल काय राहणार आहे? तुमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या.
पुढचं पाऊल राहील की आमचं 18 लाख कर्मचारी बांधव जे आहेत, संपूर्ण मध्यवर्ती संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये तुमचा महसूल विभाग असेल, PWD असेल, इरिगेशन डिपार्टमेंट असेल, ट्रेझरी ऑफिस असेल, शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी असेल, नगरपालिका असेल, त्याच्यानंतर परिवहन विभाग असेल, म्हणजे ऑलमोस्ट सर्व शासकीय आणि निमशासकीय जे काही कर्मचारी बांधव आहेत, डिपार्टमेंट आहेत, सर्व डिपार्टमेंटचे 18 लाख कर्मचारी बांधव या मध्यवर्ती संघटनेच्या मागे अतिशय ताकदीने एक संघाने याच्या पाठीमागे उभे आहेत. आणि आदरणीय काटकर साहेबांच्या माध्यमातून जो काही पुढील आदेश येईल त्या अनुषंगाने आम्ही पुढील वाटचाल करणार आहोत.
नाव सांगा तुमचं.
मी योगेश नवरे, जळगाव जिल्हा मध्यवर्ती संघटनेचा जिल्हा सरचिटणीस. आमचे आज आदरणीय अध्यक्ष महोदय, आदरणीय बिरुड सर, शिक्षक संघटनेचे अजित बेडिस्कर साहेब आहेत, श्याम सर आहेत, म्हणजे आमच्या सर्व डिपार्टमेंटचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्या सर्व पदाधिकारी आजच्या या इथं उपस्थित होते आणि सर्व डिपार्टमेंटच्या माध्यमातून आमचं म्हणणं लोकशाही पद्धतीने आम्ही आदरणीय जिल्हाधिकारी महोदयांना कळवलेलं आहे. जिल्हाधिकारी महोदयांना आम्ही सांगितलं की आमचा ज्या मागण्या आहेत तुम्ही तरीच शासनाला कळवाव्यात, ही आग्रहाची विनंती आम्ही करण्यात आलेली आहे. धन्यवाद.